विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. उद्धव ठाकरे गटाकडून राजेंद्र आण्णा देशमुख यांना आवातनं. मातोश्रीवरून निरोप घेऊन संजय बापू पोहोचले आटपाडीच्या वाड्यावर. आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र आण्णा देशमुख यांनी यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी जोर बैठका सुरू केल्या आहेत. कडेगाव येथील राहुल गांधी यांच्या जाहीर कार्यक्रमात माजी आमदार सदाभाऊ पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी व्यासपीठ शेअर केल्यानंतर आता अण्णा भाजपशी काडीमोड घेत महाविकास आघाडी येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच यावेळी पाठिंबा नाही तर थेट निवडणुकीत उभा राहा असा देशमुख गटाच्या कार्यकर्त्यांनी आग्रह केल्याने अण्णा निवडणुकीत नेमके कोणाकडून उभा राहणार याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यानंतर आता थेट ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी आटपाडीत जाऊन राजेंद्र अण्णा यांची भेट घेतली. खानापूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाच्या वाट्याला येणार आहे. त्यामुळे राजेंद्र अण्णांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवावी यासाठी ही भेट असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी अण्णांना मातोश्रीवर येण्याचे आमंत्रण दिल्याची चर्चा सुरू आहे.
खानापूर मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं वाहत आहे. हा मतदारसंघ गेली 2 टर्म शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे. या निवडणुकीमध्ये अतिशय रंगतदार निवडणूक खानापूर मतदारसंघाची होणार आहे आणि महाविकास आघाडीचाच इथं उमेदवार जिंकणार आहे यात काही शंका नाही. अनेक नेते इच्छुक आहेत, मी स्वतः या मतदारसंघातून लढायला इच्छुक आहे, परंतु पक्षाचा आमदार निवडून येणं ही माझी प्राथमिकता आहे, कारण पक्षाचा मी शिवसैनिक आहे, मातोश्रीचा मी सैनिक आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांना आम्ही भेटलो त्यावेळेला आदरणीय भास्करजी जाधव साहेब, आदरणीय संजयजी राऊत साहेब, आदरणीय नितीनजी बानवडे पाटील साहेब यांची चर्चा झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, मग ते वैभवदादा पाटील असतील, ब्रह्मानंद पडळकर असतील, राजेंद्रअण्णा देशमुख असतील, या सर्व इच्छुक उमेदवारांशी चर्चा करून आपल्याला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाला, मिंदे गटाला हरवायचं असेल तर आपल्याला एकास एक उमेदवार दिला गेला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली. आणि म्हणून आज मी भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार सन्माननीय राजेंद्र राणा देशमुख यांची आटपाडी येथे भेट घेतली आणि त्यांची निवडणुकीविषयीची नेमकी भूमिका काय ही त्यांच्याकडून मी जाणून घेतली. येणाऱ्या काळामध्ये याबाबत आपल्याला सकारात्मक संदेश त्या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु राजेंद्रांना एवढ्यासाठी सॉफ्ट, सोबर आणि अतिशय क्लीन चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सन्माननीय राजेंद्रांना, कारण आमच्याशी गद्दारी झालेली आहे मतदारसंघामध्ये, शिवसेनेशी गद्दारी झालेली आहे, तशीच गद्दारी ही राजेंद्र अण्णांशी देखील झालेली आहे. गेल्या निवडणुकीत पाठिंबा दिल्यानंतर त्याची परतफेड, कारखाना काढून घेणं, DCC बँकेला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आघात करणं, अशा अनेक गोष्टी त्या असल्यामुळं त्यांची आणि आमची दुःख समान असल्यामुळं कुठेतरी त्यांना भेटून आपल्या या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे हा मातोश्रीचा संदेश घेऊन मी त्या ठिकाणी आज त्यांना भेटायला गेलो होतो. सकारात्मक चर्चा झाली आणि ते शिवसेनेच्या बाबतीत, महाविकास आघाडीच्या बाबतीत सकारात्मक आहेत आणि मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये आपल्याला 100% एक चांगला चेहरा महाविकास आघाडीला येणाऱ्या काळामध्ये मिळेल. त्यामुळं या खानापूर मतदारसंघामध्ये कुणी काहीही केलं तरी महाविकास आघाडीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार झाल्याशिवाय आता थांबणार नाही, तुम्ही कुणी थांबवू शकत नाही, ही मात्र वस्तुस्थिती आहे. धन्यवाद.